हॅलो, हाय, नमस्कार. मी अमृता स्वागत करते तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे गौरी आव्हान आणि आमच्या शेजारी गौराई बसल्या होत्या, तर तिथे गौरी पूजनासाठी आणि हळदी कुंकवासाठी बोलवलं होतं मला. तर चला बघूया. तर इथं मस्त छान अशी साडी वेअर केली होती मी. तर चला, तर इथं खालीच मावशी राहतात त्या आणि गौरींना फक्त साडी वगैरे घालून ठेवलं होतं, त्यांना ज्वेलरी वगैरे बाकीचं पुढचं सगळं आवरायचं होतं त्यांचं. तर तयारी चालू होती इथे एक एक. तर मी त्यांना थोडीफार मदत करत होती, काही राहिलं आहे का बघत होती. तर फुलदाणीत ते फ्लॉवर टाकायचे होते ते टाकले आणि ते बाहेरच मग तुळशीजवळच गौराईंचं पूजन करून घ्यायचं होतं, हळदी कुंकू वगैरे. बाहेर सगळं सामान वगैरे आणून ठेवले होते आणि मस्त अशी रांगोळी वगैरे काढून घेतली पाटाभोवती. खूप घाईघाई होत होती पण करत होतो पटपट. आणि ते आता सगळ्या बायका आल्या होत्या, मग हळदी कुंकू वगैरे करून घेत होतो. तिथे छान अशी मी पण पूजा करून घेतली, गौराईंची हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं त्यांना. मस्त सर्व बायकांनी पण हळदी कुंकू वगैरे करून घेतलं. आणि रुद्र इथं उभा होता, त्याला ताट आणि चमचे ते वाजवायचं होतं म्हणून. आणि इथं मी हळदी कुंकवाचे ठसे उमटत होती. खूप मस्त वाटत होतं मला, तर छान वाटत होतं हे करताना. आमच्याकडे तर नसतात गौरी गणपती, पण एक एक वेगळ्याच लेवलची एनर्जी येते अंगामध्ये असं काही असलं की. आणि खरंच आपले जे मराठमोळे सण आहे ना ते खरंच खूप भारी आहेत आणि नवीन नवीन माहिती मिळते खरं तर हे करताना. माझा हा पहिलाच एक्सपिरियन्स होता आणि खूप छान वाटलं मला हे सगळं करताना. ते म्हणत होत्या गौराई आल्या कोणाच्या पावलाने, तर म्हणायचं गौराई आल्या सोन्याच्या पावलाने, असं काहीतरी आहे बाबा ते. पण खूप मस्त वाटत होतं बोलताना ऐकताना पण. मस्त ठसे वगैरे उमटून घेतले गौराईंना पण, माप वगैरे ओलांडून घरात घेत होत्या त्या मावशी. छान असं आता त्यांना आवरून वगैरे घेत होतो, मुखवटे वगैरे त्यांचे बसवून घेत होतो. त्यांची ज्वेलरी वगैरे होती ती पण त्यांना घालून घेत होतो. जसं आपण सजतो तसं त्यांना सजवत होते मी, तर खूप छान वाटत होतं मला ते करताना सगळं. आणि हे पहिल्यांदाच केलं मी, तर खरं खूप मस्त वाटत होतं. त्या मावशी मला जसं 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 सांगत होत्या तसं तसं मी करत होते ते सगळं. सगळं त्यांना ज्वेलरी, कानातले, नाकातलं, गळ्यातलं वगैरे सगळं घालून घेत होते. आज त्यांचं गौरी आव्हान आणि उद्या गौरी पूजन आहे त्यांचं. आणि 5पर्यंतचा मुहूर्त होता, पटपट आवरलं होतं टायमामध्ये सगळं. पण एक वेगळीच अशी नाही का धाकधूक असतं होतं की नाही, तसं त्या मावशींचं होत होतं. पण तरी पण मग थोडीफार मदत केली मी त्यांना. तर मस्त असं गौराईंचं पण त्यांना आवरून वगैरे दिलं, साड्या वगैरे नेसून दिल्या छान अशा.
आणि ते एकच त्यांना गळ्यातलं घातलं होतं सेट, पण असं पूर्ण भरलेलं वाटत होतं त्यांचा गळा. छान वाटत होतं खूप, असं जास्त काही दुसरं घालण्याची गरज नव्हती. एकच असा मोठा हार घातला होता आणि मंगळसूत्र वगैरे घातले होते. मस्त असं त्यांचं आवरून वगैरे घेतलं. तर सगळे असे त्यांची ज्वेलरी वगैरे घालून घेतली होती त्यांना. आणि जे बाकीचं सामान आहे ते उद्या ठेवणार होतं, ते फराळ वगैरे ठेवायचं होतं बरंच, त्यांची खेळणी वगैरे. आणि असा होता त्यांचा फायनल लुक, मस्त दिसत होत्या. चला बाय.